मी अनंत पांडागळे, रिपब्लिकन पक्षाचा मराठवाडा कार्याध्यक्ष. आमची भाजपची जरी युती असली तर भाजपचे कार्यकर्ते कुठलेही आम्हाला विश्वासात घेत नाही, म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही उद्धव ठाकरे सेनेचे उमेदवार काक्रंब्याचे जिल्हा परिषदचे रामचंद्र ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे साहेब यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो देत आहोत. आणि पंचायत समितीचे उमेदवार देखील पांडागळे श्याम माळी श्याम माळी यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. तरी सर्व कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे साहेब आणि सर्व उद्धव सेनेच्या कार्यकर्त्याचा जोमानं प्रचार करावा आणि हिरिरीनं प्रचार करून कसे उमेदवार निवडून येतील, उमेदवार निवडून आणण्यामध्ये उडून झोकून द्यावं हीच इच्छा व्यक्त करतो.
आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मराठवाड्याचे नेते सन्माननीय आनंदजी पांडगळे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रताप कदम, जिल्ह्याचे उपाध्यक्ष युवकाचे धम्मशील कदम, युवकाचे तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष वैजनाथ पांडगळे, दाजीबा कदम, रिपब्लिकन आनंद पांडगळे या साहेबांच्या नेतृत्वाखाली उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाने एक असा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीनं व इतर मित्र पक्षाने आम्हाला रिपब्लिकन पक्षाला चांगल्या प्रकारची वागणूक नाही दिली. आम्हाला मित्र पक्ष म्हणतानी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला रिपब्लिकन पक्षाला कुठल्याही प्रकारची उमेदवारी न दिल्यामुळं आम्ही ॲडव्होकेट काक्रंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे साहेब व त्यांचे दोन पंचायत समिती, काक्रंबा पंचायत समिती आणि सलगरा पंचायत समितीच्या गणाला व मशाल या चिन्हाला आम्ही जाहीर पाठिंबा रिपब्लिकन पक्षातर्फे आम्ही देतो आणि अशी गवाही देतो की रिपब्लिकन पक्षाच्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट ढवळे साहेबांच्या पाठीशी आम्ही रिपब्लिकन पक्ष खंबीरपणे काम करत आहोत, एवढी मी गवाही देतो. आणि रिपब्लिकन पक्षाला महत्त्वाचं स्थान याच्या पुढं नाही बी मिळालं तर चालेल, पण आम्ही ॲडव्होकेट ढवळे साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम.